तर मित्रांनो, आज आपण माहिती अधिकार अर्ज दाखल करण्यासाठी जाणार आहोत. तसेच माहिती अधिकार अर्जावर लावण्यासाठी कोर्ट फी स्टॅम्प घेतले. हे स्टॅम्प आपल्याला कोणत्याही शासकीय कार्यालयाच्या बाहेर, बहुतांशी तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर आपल्याला मिळून जातील. त्यानंतर मी आपल्या अर्जांवरती पाच रुपयाची दोन तिकीटं असं दहा रुपयाचं स्टॅम्प करून अर्जावरती व्यवस्थित चिकटवून घेतलं. त्याच्यानंतर त्या अर्जांची झेरॉक्स काढून घेतली, म्हणजे आपल्याला ओरिजिनल दाखल करून झेरॉक्सवरती त्या विभागाची पोच घेता येईल. नंतर मी निघालो आपली बाईक घेऊन आणि लगेचच पोहोचलो धर्मादाय यांचे कार्यालयाचे ठिकाणी. तेथे आपली तक्रार गेल्या एक वर्षापासून धूळ खात पडली आहे. कुठे अधिकारी आले, त्यांनी माझे अर्ज व्यवस्थित वाचले, पाहिले आणि रितसर मला पोच देऊन टाकली. अर्जांचं पुढे काय होतंय हे बघण्यासाठी आपल्या Path-Purava यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच आपल्या इन्स्टा अकाउंटला फॉलो करायला.